नमस्कार ज्ञानवीरांनो, हा गड नाही, हा आहे पराक्रमाच्या पाठीचा कणा. हा आहे सिंहगड. सह्याद्रीच्या कुशीत उभा असलेला सिंहगड, मराठ्यांच्या शौर्याचा शाश्वत पुरावा. इथे तानाजीने घर मोठं की गड मोठा या प्रश्नाचं उत्तर तलवारीने दिलं. फक्त तीनशे मावळे आणि समोर हजारो सैनिक, आणि तरीही विजय मराठ्यांचाच. ही होती नुसती लढाई नाही, ही होती रणनीती, धैर्य आणि नेतृत्वाचा संगम. तानाजींच्या बलिदानानंतर महाराजांनी म्हटलं, गड आला पण सिंह गेला. हे वाक्य आजही आपल्या रंगात रक्त तापवते. सिंहगडाचे उतार, अरुंद वाटा, उंच भिंती, हे सगळं म्हणजे युद्धातील प्युअर सायन्स. भूगोल, वेग, टायमिंग आणि मनोबल या चार विज्ञानांनी ही लढाई जिंकली. तानाजींचं नेतृत्व म्हणजे textbook example, lead from the front. Sinhagad आपल्याला शिकवतो, यश तलवारीने नाही तर निर्धाराने मिळतं. फोर्ट फ्रायडेमध्ये पुढच्या आठवड्यात भेटूया आणखी एका गडासमवेत. जय शिवराय.